नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपली जी कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगरसाठी जी गाडी चालू आहे भरायची ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता ही गाडी म्हटलं तर कन्नड तालुक्यातल्या हातनूर आणि नागद या दोन गावांसाठी गाडी जाणार आहे आणि जवळजवळ या गाडीमध्ये पाच शेतकऱ्यांचा माल आपण शेअरिंगमध्ये भरलेला आहे. अशा आपल्या शेअरिंगमध्ये गाड्या ऑल महाराष्ट्रात येत असतात. बारा महिने गाड्या चालू असतात, बारा महिने चोवीस तास काम चालू असणारी अशी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी ही नर्सरी आहे. आपल्याला सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर कलमं मिळतात आणि त्याचबरोबर आपल्याला रोपां रोपंही घरपोच, तेच त्याचबरोबर आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे. अनुदानला बिल मिळते. ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना असेल इत्यादी ज्या काही योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या कृषी योजना म्हणूया आपण थोडक्यात, तर फळबाग लागवडी असतील, सामाजिक वनीकरणाच्या काही वनशेतीच्या लागवड योजना असतील, तर यासाठी आपलं बिल चालतं मित्रांनो. आणि अशी आपली ही जी नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे, सर्व प्रकारची झाडं देणारी, खात्रीशीर. आणि ह्या शे ह्या गाडीमध्ये आपण पाच शेतकऱ्यांचा जो माल भरलेला आहे त्यातले बरेचसे शेतकरी आपले हे जुने आहेत. काही शेतकरी त्यांच्या रेफरन्सनं त्यांचे मित्र पाहुणेपै असे शेतकरी ह्या गाडीत रोपं घेतलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकतो हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे, मलेशियन ग्रीन डॉर्फ. आता बघू शकतो शेतकरी जुने आहेत, त्यामुळं आपण ह्या गाडीमध्ये त्यांना किरकोळ चाळीस रोपं असल्या कारणानं आपण त्यांना ही अशी जी झाडं भरायचं नियोजन केलेलं आहे ती जुनी खोडं जी झालेली आहेत ती भरलेली आहेत. तर खोडं पण बघू शकतो की कवळी रोपं देण्यापेक्षा जी झाडं जुनी आहेत, जेणे आता काळेसाहेब असतील किंवा त्यातच इतर ज्या काही शेतकऱ्यांनी झाडं घेतलेली आहेत तर त्यांनी जुनी झाडं नारळाची घेतलेली आहेत, तर त्याला ही मॅच व्हावी आणि लवकर याला सुद्धा उत्पादन लागावं या दृष्टीनं आपण त्यांना सिलेक्टेड बघू शकतो कशा पद्धतीनं झाडं काढून द्यायचं चालू आहे. सिलेक्टेड झाडं जी खोडं चांगली असलेली काढून द्यायचं चालू आहे. तर अशा पद्धतीने हे नियोजन आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.